नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह म्हशीचा बाजारभाव दाखवणार आहेत, कारण की म्हशीचा बाजार दाखवा म्हणून भरपूर अशा कमेंट येत होत्या मला, त्याच्यामुळं आज आपण म्हशीचा व्हिडिओ जो आहे तो शूट करत आहे. परंतु मित्रांनो, व्हिडिओला चांगले व्ह्यूज नाही आल्या तर मग नाही पुढच्या हप्त्यामध्ये शूट करणार. व्ह्यूज जर चांगले आल्या, तुम्ही जास्तीत जास्त जर व्हिडिओला शेअर केलं, लाईक केलं, कमेंट केले तरच पुढच्या हप्त्यात देखील म्हशीचा व्हिडिओ जो आहे तो आपण बनवूया, अन्यथा व्हिडिओ बनवणार नाही पुढच्या हप्त्यात. कुणाची आहे मामा म्हैस? काय सांगितले म्हशीचे?
1,10,000.
1,10,000. पहिलं रुई का?
हां,
खाली नाही वाटते झालेली अजून.
नाही, टाईम 15 दिवस.
किती दिवस टाईम आहे?
3 वार घेईन.
3 वार घेईन. 1,10,000 सांगा. अपेक्षित काय आहे तुम्हाला? किती अपेक्षा आहे म्हणजे या वातीची? मागणी काय चालू आहे सध्या बाजारात?
70-80.
70 पर्यंत मागणी चालू आहे समजा बाजारामध्ये. मग तुमची अपेक्षा काय वाटते तुम्हाला की कितीपर्यंत सोडावं, कितीपर्यंत सोडावं अशी अपेक्षा आहे म्हणलं तुमची?
गिऱ्हाईक आले म्हणाला आपल्या काय
तरी बी एक अंदाज असेल ना तुमचा की बाबा आता 70ला मागतेत, मग आपण देऊया 75ला देऊ, 80ला देऊ, अशी काय अपेक्षा तुमची?
माग आपल्या.
बर, मोबाईल नंबर असलाच सांगा मामा.
हां,
मोबाईल नंबर असलाच सांगा ना.
9527 14 37 61.
9527 14 37 61. गाव कोणतं म्हणले होते?
उगाच पारगाव वाघनगडच्या खाली.
उगस पारगाव. कायच्या खाली?
वाघनगडाच्या खाली, गडाच्या खाली, गडा.
कारखान्याच्या खालून, गडाच्या खाली होय.
हां, वाघनगड.
बरं, भगवान गडाच्या खालून. तर पाहताय मित्रांनो, पहिलं रो आहे मुर्रा जातीमध्ये. हे जी वगार आहे पहिला रो आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. ए म्हैस कुणाची आहे? म्हैस कुणावाली विकली? काय सांगितली याची किंमत? 45,000. बरं, दुधाला काय चालू आहे, कशी? 2 टायमाचं. हे खाली काय आहे? किती दिवस झाले येऊन हिला? 1.5 महिन्याची. बरं, 45,000 सांगायला आहे समजा किंमत. मामा चला पुढं. 45,000 सांगायला आहे, कितीपर्यंत द्यायची काय? 40,000पर्यंत द्यायची. सध्या बाजारामध्ये मागणी कशी चालू आहे? कितीपर्यंत मागत आहेत? 40 लाख का? 2 कमी 3 कमीपर्यंत मागणी चालू आहे समजा. 38-37 हजारापर्यंत मागणी चालू आहे. आज किती म्हशी आणल्यात? 3 आणल्यात आहे. बरं, हिचे काय सांगितले? हिचे 65,000. हिला किती दिवस टाईम आहे खाली व्हायला? 15 दिवस टाईम आहे. सांगाय 65,000. आणि कितीपर्यंत होईन काय?
50ला मागत आहेत, 55ची अपेक्षा आहे. बरं, दुसरी कोणती अजून? ती एक आहे, ती पार्टी दिसती.
तपासून आहे, 4 महिने तपासून आहे.
4 महिन्यात तपासून आहे का? खाली ती वागार आहे, दूध नसन मग तिला.
हां, दूध नाही तिला.
4 महिन्यात फक्त तपासून.
हां,
तिचे काय सांगाय?
तिचे 43ला दिली ती.
43,000 रुपयाला दिली. वगारी सोबत दिली का त्या?
हां, वर सोबत.
तर पाहताय मित्रांनो, 43,000 रुपयाला दिलेली वाघारासोबत. आणि आपला व्यापारच आहे समजा. ठीक. कोणत्या गावचे आहेत काय?
वीरगाव.
वीरगावचे. ठीक आहे, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा जरा.
कल्याण डरपे.
हां, मोबाईल नंबर. हां,
7498977074.
आपल्याकडे म्हशी हप्त्याकाठी किती अवेलेबल असतात?
दोन तर असतात.
2 कंटिन्यू राहतात.
हा,
कोणता कोणता बाजार करता?
एवढाच बाजार. हां, एकच बाजार.
एकच बाजार आपला विक्रीला आणि खरेदीला?
हां, खालून तिकडून खालून आता परत खेड्यातून घ्यायचे.
अच्छा, खेड्यापाड्याने गोळा करायच्या आणि इथं आणून विकायच्या.
हां
बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, व्यापारी आहेत, दिलेल्या नंबरवरती व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा.
देणार नाही. घ्यायची का? देऊ का? देऊ का? नाही जीव खाऊन दिला. अहो, हजारात रुपये दिसते हे. ह्याच्यात कुठे पैसे? हजारात रुपये निघले. हा, काय सांगा तुम्हाला? तिथून जाणार आहे.
किती दिले?
काय सांगा तुम्हाला?
65ला.
देऊन टाकायची धारा काढून पैसे घेऊन आणि काय करायचं? हा. गावाला. वासरू पाजून घ्या. हा? ते काय म्हणते? 4-5 हजार रुपये देतील द्या ना. द्या 5,000.
हो व्यापारी, हे जे किती सांगितले?
65,000.
65.
हा
खाली झालेली
हा, खाली झालेली काय वगैरे.
तेव्हा किती किती दिवसाची?
2-3 महिने ह्या आलेली.
सध्या दूध किती येईल?
4 लिटर.
4 लिटर दोन टायमाचं ना?
हा, दोन टायमात.
65,000 सांगायला समजा. मागणी काय चालू आहे बाजारामध्ये?
मागणी 50ला 55ला मागत येत.
50-55ची मागणी आहे. तुमची अपेक्षा 60ची आहे का?
60च्या पुढचीच.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9552 6673 21.
9552 6673 21. कोणतं गाव आपलं?
पिंपळनेर.
पिंपळनेर. बरं, कंटिन्यू किती म्हशी असतात आपल्याकडं?
2-4 2-4.
दोन चार दोन चार म्हशी असतात. ठीक. बाबा, ओ बाबा, काय सांगितले म्हशीचे? हा, 70. हे खाली काय आहे त्याच्या? वागार आहे का? आता दूध नसेल मग?
7 लिटर एकाच टायमाला.
एका टायमाला 7 लिटर आहे. बर बर बर. आणि लागली बिगली का?
नाही नाही.
नाही लागलेली अजून. कितीक महिने झाले असेल वागारा? कितीक महिन्याचं आहे?
5.5 महिने झालेले. तर आता वयस्कर बाबा आहेत मित्रांनो, 7 लिटर दूध आहे म्हणतात. एकाच टायमाला आहे, एकाच टायमाला पिळते 7 लिटर. त्यांच्याकडे काय मोबाईल नंबर वगैरे नाही आहे मित्रांनो द्यायला. ए, कोणाची आहे भैस? किसकी? हो, किती म्हणजे?
65.
65,000. ते खाली आहे का तिथं वगार? आता दूध आहे का नाही?
आहे ना.
किती आहे?
4.5-5 लिटर आहे.
4.5-5 लिटर. गाभण आहे?
लागलेली आहे.
पक्की नाही समजा.
त्यांनी आणलेली म्हणायची.
हा ना, ना नाही, आणली जरी असली तरी माहिती असते ना समजा, चेक करून घेतात काही काही जण.
शेजारी दिले.
काय सांगता त्याची?
65 म्हणलं.
65. ही बी तुमच्यावालीच आहे ना? ही
ती आपल्याला दिली.
ती कितीला दिली?
ती 65ला दिली.
बर. व्यापार असतो आपला?
व्यापारी.
व्यापार नाही, घरगुती एक काय? बर. हले.
आज काही आणि आज 15 दिल करा तुम्हाला 15 सांगितलं होतं करा.
तर पाहताय मित्रांनो, असा म्हशीचा बाजार आहे आमचा हिरापूरचा.
8 दिवसात कुठं दिली?
आज 15 दिल करा तुम्हाला 15 एवढं सांगितलं होतं बांधा का?
अरे, किती सांगते तर यांचे म्हशीचे?
हा कोण किती एक 10 सांग.
या एकदा किती दिवस टाइम आहे?
10 दिवस आहे.
10 दिवस आहे. बाबाची आहे का? व्यापार आहे बाबा, व्यापार आहे का घरगुती?
नाही नाही, घरगुती.
मोबाईल नंबर असलाच सांगा.
76 20
मोबाईल नंबर
हा
44
9011.
हा, ठीक.
36 11.
कितीपर्यंत होईल काय फायनल?
ही ही म्हैस देऊ पेटीपर्यंत.
पेटीपर्यंत.
हो, 95 लाखापर्यंत देऊ फायनल.
बर, 95 लाखापर्यंत देऊ.
हो, यूट्यूबवाले.
हो, युट्यूबवर.
हा, ते आलं ध्यानात.
ह्या बा, 8-10 दिवसात तर एकदम टकाटक होती ती, पुरी कास लावते.
पुरे काठ लागते. हा,
पोरी कास लावते अजून 8-4 दिवसात. हा, बसली ना वरी, ते काय दिसती ना.
म्हैस दुधाची 10 लिटर दूध देते.
10 लिटर दूध देते
हा.
10च्या पुढचं आहे.
असं आहे का? बरं, लाखाच्या जवळपास देऊ म्हणतात मित्रांनो, 95 लाखाला.
हा,
जर तुम्हाला खरेदी करायची असेल, दिलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही म्हैस खरेदी करू शकता. <clears throat> ठीक आहे, धन्यवाद.
ओके. यूट्यूबवाले
नंबर घेतला का?
हो, घेतला.
काय ते असेल नाही का नंबर युट्यूबवाले सगळ्या मोबाईल.
आल्या दिवस.
व्यापारी गायब आहेत. राम. म्हैसचा माथा बघा मित्रांनो कसा आहे. ए भैया, काय सांगितले रे जे?
1,41,000 रुपये.
1,41,000. व्यातानी किती आहे?
तिसऱ्यांदा असेल.
तिसऱ्यांदा. दुधाचं काय सांगता येईल?
दुधात काय खाण्यावर असतं दुधात तिथं.
अंदाज तरी बी.
15 लिटर.
व्यापार असतो का तुझा? किती म्हशी आणल्यात काय आज?
चार.
चार आणलेले आहेत. हे बी तुमच्यावालीच आहे का?
हा, तुमचं.
हे जे काय सांगायला पलीकडचे जे?
75,000 रुपये.
75. Second timer.
हा, सेकंड.
बांधून न्याचा सौदा करू.
मोबाईल नंबर सांग. मोबाईल नंबर सांग ना तुझा. मोबाईल नंबर सांग रे बाय. Mobile number.
8766 515893.
हा. कोण आहेत हे तुझे?
वडील.
वडील आहेत का? किती आणल्यात आज?
आज चार आहे.
चार आहेत का? हे जे 75, हे जे काय सांगितले?
तुझे 90,000.
आता येईल का ती?
हा, काल येली.
काल आलेली. 90,000 सांगायला. व्यवहारात होईल ना तिचं बी कमी जास्त?
हा, 5-4 हजार होते.
दुधाचं काय सांगता येईल?
दुधात नाही सांगू शकत, कालच आपण आणलेले आहे.
अच्छा, कालच आणलेली आपण. बरं, ही जे काय?
ही 4 महिन्याची.
कोणती?
ही.
ही 4 महिन्यात तपासून आहे का?
हा, तपास.
बरं, ती पलीकडची तुमच्या ओलीच आहे ना?
ती आपलीच आहे ना.
नाही नाही, ही बांधलेली.
हा, ती.
तिचे काय सांगितले?
तिचे 90 सांगितले.
90,000. बरं, ठीक. सगळ्या किमती ज्या आहेत दिलेल्या, कमी जास्त व्यवहारात होणार आहे आता समजा.
हा, बैठकीला बसल्यावर होईल ना.
गाव कोणतं आहे आपलं?
टाकळगाव.
टाकळून आहे. आपल्याकडे हप्त्या काटे 4-5 4-5 म्हशी राहत्यातच.
येतात ना.
तर मित्रांनो, दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्यापाऱ्याशी म्हशी खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, अशा म्हशी आहेत त्यांच्याकडे. तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता मित्रांनो. चला, धन्यवाद. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.